आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ऋद्वेक बाळा. या शुभदिनी तुला दीर्घायुष्य लाभो. यश, समृद्धी, प्रसिद्धी, सुख आणि समाधान तुझ्यासोबत कायम नांदो. शुभेच्छुक समस्त नाईक नवरे परिवार. सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा देण्यात आला. 16/11/2024 रोजी सर्व श्रमिक कामगार संघटनेचे श्री भाऊसाहेब विष्णू यादव आपल्या सहकाऱ्यांसह विटा येथील छत्रपती शिवाजी महाराज व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले व महाविकास आघाडीला दिलेल्या पाठिंबाबाबत काय म्हणाले भाऊसाहेब यादव, चला आपणही जाणून घेऊयात STAR ONE NEWS vartmanच्या
जय महाराष्ट्र. आज महाविकास आघाडीला पाठिंबा देण्यासाठी सर्व राज्यभर या ठिकाणी उपक्रम राबवत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी चौक विटा व बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी आज पुष्पहार अर्पण की करून आम्ही महाविकास आघाडीला सर्व श्रमिक संघटना अतुल दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सांगली जिल्हा अध्यक्ष गोपाळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज विटा येथे खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार वैभव सदाशिव पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज हे प्रचार फेरीच्या निमित्तानं आज मी या ठिकाणी सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने कार्यकर्त्यांच्या समेत आज या ठिकाणी प्रचार फेरी व प्रसार अशा पद्धतीने करायला सुरुवात केलेली आहे.
आज तुम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचं जे ठरवलेलं आहे, ते वरच्या लेवलला का खालच्या लेवलला ठरवलेलं आहे?
नाही, पूर्ण महाराष्ट्रभर सर्व श्रमिक संघटना नॅशनल लेवलचे असल्यामुळं अतुल दिघे साहेब हे 6 जिल्ह्याचे कोल्हापूर विभागीय क्षेत्राचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली आज महाविकास आघाडीला पाठिंबा गेली 8 दिवस झाले जाहीर केलेला असून ते पत्रक सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. या ठिकाणी गिरणी कामगार, साखर कामगार, सूतगिरण्या, दूध डेरे व पब्लिक क्षेत्रामध्ये काम करत असलेले सर्व रिटायर पेन्शनधारक, ST महामंडळ, MSCB सगळ्यांना ह्या लढ्यामध्ये सामील होऊन महाविकास आघाडीला पाठिंबा देण्यासाठी असे आम्ही सर्व श्रमिक संघटनेचा महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य या नात्यानं मी जाहीर करत आहे.
अधिकतर संघटनांनी चेहरे बघून त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. अधिकतर संघटनांनी चेहरे बघून त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे कोण काम करणार आहे, कोण कार्य करणार आहे असं आहे. परंतु तुमचं तसं नसून तुम्ही जाहीरपणाने सरसकट पूर्ण महाराष्ट्रभर महायुती सरकारला, तुम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे.
पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे अजिबात एकही मत आमचं संघटना जो आदेश देईल तेच आमचे कामगार पाळतील हे कामगारांना विश्वास असल्यामुळे आज रोजी ह्या ठिकाणी मी संपूर्ण कामगारांना, त्या चळवळीसाठी भाग घेणारे संपूर्ण मतदारांना मी जाहीर आवाहन करतो, भाजप हा जातीवादी पक्ष आहे असं सर्व ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. चोराच्या उलट्या बोंबा त्या प्रकारे अशा पद्धतीची त्यांची चाल आहे. गोरगरिबांना वाऱ्यावर सोडलंय, कामगारांना रिटायर पेन्शनच्या संदर्भात लढा गेली 12 ते 15 वर्ष झाले चालू आहे. दिल्लीपर्यंत आमचा आवाज गेला, रेल रोको केले, अनेक जिल्हाधिकाऱ्यांच्या ठिकाणी महाराष्ट्रभर उपक्रम राबवले, परंतु ह्यांना कुठल्याही प्रकारची जाण नाही. आमचेच पैसे कापून घेतलेले, त्याच्यावरचं व्याज आम्ही मागत आहे. हे सरकारकडे शिल्लक असलेले पैसे केंद्र शासनाकडे 3-3 हजार कोटी अदानी आणि अंबानीला कंपन्यांना अनुदान देण्यासाठी आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा विषय अद्यापही पूर्ण पेंडिंग तसाच आहे. अशा अनुषंगाने या विभागातील जनता भाजपला कुठल्याही प्रकारे थारा देणार नाही ह्याने त्या पद्धतीने आमची आज रोजी चाल आहे, अशा पद्धतीने मी या ठिकाणी नमूद करतो.
पाठिंबा देण्याचे आपल्याला वाटत नाही उशीर झालेला आहे आपल्या संघटनेकडून?
नाही, गेले 8 दिवस झाले हेच चालू आहे. मी संपूर्ण महाराष्ट्रभर आता 4 जिल्ह्यात फिरून आलो, 4 जिल्ह्याच्या ठिकाणी फिरून आलो, त्यांना निवेदन दिले, पत्र दिलेत, जाहीर उमेदवारांच्या भेटी घेतल्यात. सगळा उत्स्फूर्त पाठिंबा कामगारांचा आहे. वारंवार रात्रंदिवस फोन येत आहेत. ते अतिशय चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला आहे, स्वागत होत आहे. त्यामुळं हा लेट होण्याचा विषय नाही. गेली 12 वर्ष झाले आम्ही भाजप सरकारकडे मागणी करतोय रिटायर पेन्शनच्या हक्कासाठी, मागणीसाठी. देतो फक्त म्हणतोय. युट्यूब चॅनलवर ठराविक बुलढाणा येथील जे राऊत साहेब आहेत ते त्यांना कुठल्या कार्यक्रमानिमित्त ते भेटीसाठी घ्यायला जातात दिल्लीला आणि व्हॉट्सअपवर येतं हे काय कळत नाही. फक्त सकाळी मिळतंय, संध्याकाळी मिळतंय, एवढं देतो तेवढं देतो, नुसतं एवढंच. आम्ही ज्या वेळेला दिल्लीला गेलो त्यावेळेला त्या ठिकाणी दिल्लीत आम्ही जाहीर केलं की या आचारसंहिता व्हायच्या अगोदर तुम्ही आम्हाला रिटायर पेन्शनधारकांना 7,500 महागाई भत्ता, 9,000 महागाई भत्ता अशा पद्धतीने देतो म्हणून सांगितलं. तरी तिने एक महिन्याचा कालावधी मागत असताना आज 4 महिने होऊन गेले तरी सुद्धा तिने कुठल्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही म्हणतो काय पाठिंबा द्यासाठी लेट नाही.
पाठिंबा लेखी दिलेला आहे की तोंडी दिलेला?
लेखी लेखी दिलेला आहे.
लेखी दिलेला आहे.
संपूर्ण पत्रक पेपरला आउट करून लेखी दिलेलं आहे. खाजगी निवेदन काढल्यात. प्रत्येक ठिकाणी आपापल्या भागात, आपापल्या विभागात स्वतः सर्व श्रमिक संघटनेचे कार्यकर्ते कार्यरत आहेत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.